अहिल्यानगर शहरातील अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार करून त्यास मारहाण करणाऱ्या Ravan ग्रुपच्या 6 आरोपींना कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींना अटक करून शहरातून वरात काढत जनतेत भीती नाही तर कायद्यावर विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. शहरातील केडगाव परिसरात एका पीडित मुलावर लैंगिक अत्याचार करून त्यास गंभीर मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पथकाने तपास करत Ravan ग्रुपच्या टोळीच्या आरोपींना अटक केली आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत एका 16 वर्षाच्या बालकावर आणि त्याच्या दोन मित्रांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून सदर 16 वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. त्यामध्ये एकूण 12 आरोपी होते. सदर आरोपींच्या ग्रुपचं नाव Ravan ग्रुप अशा प्रकारे त्यांनी ग्रुप बनवलेला होता आणि सदर ग्रुपच्या माध्यमातून ते सदर परिसरात दहशत करत होते. तर त्या गुन्ह्यातील जे 12 आरोपी आहेत त्यापैकी 7 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपी सुद्धा आता लवकरात लवकर अटक होतील. सदर जे 7 आरोपी आहेत सदर परिसरात दहशत करत होते. त्या संदर्भाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली असून त्यांना गुन्ह्यातले जे पंचनामे आहेत, घरझडती आहे, इतर सर्व पंचनाम्यांसाठी त्यांना त्यांचा जो परिसर आहे त्या परिसरात तो कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब आणि तपास अधिकारी सपकाळे साहेब आणि सर्व पोलीस स्टेशनच्या टीमने सदर पंचनाम्यांचे वगैरे काम आज पूर्ण केलेले आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. आपल्या माध्यमातून मी फक्त सर्वांना एकच आवाहन करीन की सर Ravan ग्रुपच्या नावानं जर कोणी दहशत करत असेल तर तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनशी आणि आमच्याशी संपर्क साधावा. नागरिकांनी अशा कुठल्याही ग्रुपच्या किंवा अशा कुठल्याही गुंडांच्या दहशतीखाली राहण्याचे कोणतेही कारण नाही. कायद्याचं राज्य आहे आणि पोलीस सक्षम आहेत.